तर नमस्कार मंडळी, मी आदेश निकम तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या विषय हार्डच्या व्लॉगमध्ये. तर आज आपण चाललो होतो आपल्या मामाच्या गावाला. जाता आता औंधात थांबलो तर खालून यमाई देवीचं हे मंदिर दिसलं. मग काय, झटक्यात हटके असा प्लॅन बदलून आम्ही निघालो वर यमाई देवीच्या दर्शनासाठी. तसा पाऊस लागत होता, पण वर गेल्यावर हा नजारा बघितला. बघा कसला विषय हार्ड दिसतोय का नाही. यमाई देवीचं हे मंदिर असं म्हणतात शतकानुशतके प्राचीन असून इथं दर्शनासाठी स्वतः छत्रपती श्री शिवाजी महाराज येऊन गेलेत. हे मंदिराचं बांधकाम हे दगडी असून हे मंदिर पूर्णपणे द्रविड स्थापत्यशैलीत बांधले. शिवाय इथली देवीची मूर्ती ही स्वयंभू असल्यानं याला मोठा असा ऐतिहासिक आणि भक्तिमय वारसा लाभला आहे. इथं जानेवारीत लय मोठा उत्सव आणि यात्रा असते. या मंदिराला चार बाजूने बुरुज आहेत. त्याचं कारण म्हणजे आधीच्या काळात या मंदिराची सुरक्षा पंत या राजघराण्याकडे होती, त्यामुळं याच मंदिरात एक रहस्यमय खांब पण आहे. तो काय ते जाणून घेण्यासाठी आम्हाला फॉलो करा. भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये.